माणसानं झाडं नेचरला सेव्ह करण्यासाठी नाही तर स्वतःला सेव्ह करण्यासाठी लावायला हवी. निसर्गाला वाचवण्या इतके आपण मोठे नाही आहोत हो. Save humans. माणसाने त्याच्या उपयोगाची जरी झाडं लावलीत ना तरी एक जंगल निर्माण होईल. कसं ते बघा. हे कोकणातल्या वाडीतलं घराभोवतालचं जंगल तुम्हाला दिसतंय ना, ते आपल्या पूर्वजांनी कोकणातील नॅचरल ट्रॉपिकल एव्हरग्रीन फॉरेस्टचा, नैसर्गिक जंगलांचा अभ्यास करून डिझाईन केलेलं एक नॅचरल फूड फॉरेस्ट आहे. याला वाडी किंवा कुळागर म्हणतात. या जंगलात फणस, कोकम, तिरफळ, आंबा, वटी, नारळासारखी उंच वाढणारी इथल्या नेटिव्ह फूड कल्चरमधली झाडं, मसाले, स्पायसेस, सातिंगण, हेळो, उंडलीसारखी मेडिसिनल यूज असलेली झाडं, आईन, किनळ, शिवण, शिसम सारखी घराला लाकूड आणि फर्निचर देणारी झाडं, सुरंगी, बकुळा, नागचाफ्यासारखे सुगंधी वृक्ष, होळीसाठी राखून ठेवलेलं झाडही इथे आहे. गणपतीच्या माटोळीवरती कोकणातल्या मान्सून बायोडायव्हर्सिटीचं एथनोबॉटनिकल रिप्रेझेंटेशन करणारे मेडिसिनल प्लांट सुद्धा आम्ही जपलेत. हे आमचंच नाही तर हॉर्नबिल, शेकरू, पाम सिवेट सारख्या कित्येक पशुपक्ष्यांचंही घर आहे. हे जंगल आमच्या घरांना हीट वेव्ह, सायक्लॉन्स आणि हेवी रेनफॉल पासून प्रोटेक्शन सुद्धा देतं. आपल्या पूर्वजांनी वारसा म्हणून दिलेल्या फूड फॉरेस्ट मधल्या झाडांखाली नॅचरली रुजून आलेली रोपटी आपल्या जीवनशाळेच्या आजूबाजूला लावतो आहोत. सेव्ह नेचर नाही, Save Humans. कारण माणूस नेचर सायकल प्रमाणे जगला ना तरच निसर्ग वाचेल. कोकणातल्या नॅचरल फूड फॉरेस्टमधल्या आमच्या पूर्वजांनी आमच्यासाठी जपलेला हा वारसा आहे. हा खरा खजिना आहे कोकणातल्या या वाडीतला. इथल्या घरांच्या आजूबाजूला असलेली जी झाडं आहेत ते आमचं लाईव्हलीहूड आहे. आणि ही जीवनशाळेच्या आजूबाजूला आपण असेच काही प्लांट्स कोकणातले जे एंडेमिक इंडिजिनस प्लांट्स आहेत, ज्यांचं आमच्या फूड कल्चरमध्ये, आमच्या मेडिसिन्समध्ये, आमच्या घरांसाठी, फर्निचरसाठी, तर ती झाडं आपण वेगवेगळ्या कोकणातल्या बागायतींमधून, कुळागरातून, वाडीतून कलेक्ट करतो आहोत आणि त्याच्या, त्याचं एक फूड फॉरेस्ट बनवण्याचा प्रयत्न करतो. तर हे जे माझ्या समोरची जे तुम्ही सॅपलिंग्स बघताय, जे रोपटी बघताय, ही आपण मांगर जो आहे आपला त्याच्या आजूबाजूला वाघेरी जी वाडी आहे त्या वाघेरी वाडीचं एक स्वतःची अशी एक छान इकोसिस्टीम आहे. तिथे बरीचशी रेअर आणि एंडेमिक झाडं आहेत आणि जी आपल्या उपयोगाची आहेत. तर त्यातलीच काही झाडं आत्ता आपण मांगरातून आणली आहे. अ, त्यानंतर, अ, किल्ले निवती हे, हे कोस्टलचं गाव आहे, तिथून काही झाडं आणलेली आहेत. काही आपण वेस्टर्न घाट साईडने म्हणजे दोडामार्ग तालुक्यामधलं जे डेन्स फॉरेस्ट आहे एव्हरग्रीन, तिथे आपला एक बागायतदार फार्मस्टे आहे, तर त्याच्या आजूबाजूला असलेल्या कुळागरातून त्या फूड फॉरेस्टमधून काही झाडं आणलेली आहेत. तर इथून पुढे आपण हा साधारण मान्सून महिन्यात आपण अशी झाडं सातत्यानं आणून लावणार आहोत. आता आपण ही झाडं प्लांट करायला जाऊयात. ही झाडं लावत असताना या झाडांची नावं आणि त्याचे उपयोग आपल्या जीवनशैलीतले मी तुम्हाला सांगेन. चला.
हे नागचाफ्याचं झाड आहे. सह्याद्रीतला अजून एक इंडिजिनस चाफा आणि हे झाडसुद्धा खूप उंच वाढतं. एव्हरग्रीन सदाहरित जंगलातलं हे झाड आहे आणि वसंतात त्याला फुलं येतात. पॉलिनेशनमध्ये खूप इम्पॉर्टन्स आहे याचं, त्यामुळे बागायतीमध्ये किंवा तुमच्या शेतीला फ्लॉवरिंगसाठी मदत करणारं असं हे झाड आहे. आणि ह्याचे अनेक कल्चरल सिग्निफिकन्स आहेत. हे झाड आपल्या शंकर देवाला वाहतात नागचाफा, आणि जनरली कोकणातल्या रवळनाथाच्या मंदिरासमोर तुम्हाला हा असा नागचाफा दिसतो. हे वटीचं झाड आहे. जसं कोकम किंवा बिमला ही कोकणातली आंबट फळं आहेत मँगोस्टीन फॅमिलीमधली, तसंच हे वटीचं एक फळ आहे. आणि वटी ह्या फळाला अगदी म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये मंकी ब्रेड फ्रूट पण म्हणतात, तर त्याला असे मोठी फळं येतात आणि ह्या फळं ती कच्ची असताना ती कापून ती सुकवली जाते आणि त्याच्या आमटाण बनवली जाते. फिश करीमध्ये पण कोणत्याही प्रकारच्या करीमध्ये हे तुम्ही यूज करू शकता. कोकमाला एक पर्याय म्हणून हे आहे, पण कोकमामुळे जो एक फ्लेवर येतो, रंग येतो, तसाच ह्याचाही एक वेगळा फ्लेवर, ह्याचाही एक वेगळा टेक्स्चर आहे. So different different types of कोकणामध्ये फिश करीज किंवा आमटाणाच्या करी केल्या जातात, तर त्याच्यातला हा एक सुंदर प्रकार आहे. अगदी संपूर्ण कोस्टल लाईनला गुजरातपासून केरळपर्यंत हे वटी हे वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरलं जातं. एक उपयोगी झाड आहे, त्याचं लाकूडसुद्धा चांगलं येतं. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की ही सगळी इंडिजिनस झाडं असल्यामुळे ही उंच वाढतात आणि बायोडायव्हर्सिटीला एकंदर ह्या झाडांची फळं खायला उंच झाडावरती हॉर्नबिलसुद्धा येतो. त्याच्यामुळे एकंदर बायोडायव्हर्सिटीला हेल्प करणारं आणि एव्हरग्रीन असलेलं, बरं फणसवड्याच्या देवराईमध्ये सुद्धा हे झाड आहे, म्हणजे हे एक सॅक्रेड ट्री पण आहे. हे गावठी अननसाचं रोप आहे. आपल्या कोकणातल्या वाडीच्या सभोवताली एका फूड फॉरेस्टच्या भोवती ह्या अशा पद्धतीचे अननस लावले जातात, जेणेकरून ह्या काटेरी वनस्पतींमुळे आपल्या बागेचंही प्रोटेक्शन होतं आणि इथे कुठल्याही प्रकारचं तार कंपाऊंड किंवा शॉक लावायची गरज नाही, कारण आम्ही नेचरमध्ये राहतो. ही एक जी बाउंड्री आहे निसर्ग, जंगल आणि माणसाचं फॉरेस्ट आहे, फूड फॉरेस्ट, याला मेंटेन करणारी. म्हणजे एखादा जरी प्राणी आत यायचं म्हटलं तरी त्याला त्या काटेरी झुडपातून येणं शक्य नाही आणि त्याला जर भूक लागली तर तो अशी छोटी छोटी अननसाची फळं खाऊन स्वतःचं पोटही भरू शकतो. ह्याला मेंटेन करण्यासाठी आम्हाला काहीच करायला लागत नाही. ह्या अशा पद्धतीच्या बांबूला म्हणा किंवा या अननसाला पाणी घालायची गरज नसते. कोकणासारख्या रेन फॉरेस्टमध्ये वाढणाऱ्या या स्पेसीज आहेत.
आता आम्ही दोन चारच अननसं लावली होती, पण आता त्या अननसांचं पण एक प्रकारचं त्याला मुळं फुटून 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 एक बेड तयार झालं. या अशा पद्धतीचं बांबूचं बेड तयार झालं आणि छान एक प्रकारची भिंत, नॅचरल भिंत या ठिकाणी तयार झालेली आहे. आता त्याला एक पिवळं छान अननस लागलेलं आहे, ते आता आपण काढूया आणि ह्यातली काही रोपं नेऊन आपण आपल्या दुसऱ्या एका फार्मवरती, जिथे आपण फूड फॉरेस्ट डेव्हलप करायचा प्रयत्न करतोय, तिथे जाऊन लावतोय.
अरे मुंडलेला या बघा.
Shivan one of the best furniture wood देणारं कोकणातली एक एव्हरग्रीन ट्री आहे. ह्या शिवणीची झाडं तुम्हाला जनरली उंच जाताना दिसतील आणि तुम्हाला सरळ त्याचं लाकूड मिळतं. हे जे लाकूड आहे हे तुलनेनं इतर झाडं म्हणजे सागवान वगैरे ह्याच्या तुलनेत बऱ्यापैकी हलकं असतं, म्हणून लाकडी खेळणी बनवण्यासाठी पंगेराबरोबर शिवणीचे वापरत असतात. इवन आपले जे शेतीचे अवजारं आहेत वेगवेगळी, जी आपल्याला इझी टू यूज असतील, हलकी असतील, जसं की शिवणीपासून आम इथे करला म्हणजे शिपण्यासाठी जी शिपणी वापरली जाते, क करला म्हणतात त्याला, तर ते त्याच्यापासून बनवलं जातं किंवा आपल्याकडे नांगरासाठी सुद्धा या लाकडाचा उपयोग होतो. हे उंडलीचं झाड आहे, एक एव्हरग्रीन ट्री आहे जी जनरली तुम्हाला समुद्र किनारपट्टीच्या गावांमध्ये मिळते. तर किल्ले निवती या गावातून मी हे रोपटं आणलं आहे. एका झाडाच्या खाली खूप साऱ्या बिया पडल्यात, त्यातून रुजून आलेली ही वर्षा दोन वर्षाची रोपटी होती, तर ती आत्ता घेऊन आली आणि इथे वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. एव्हरग्रीन ट्री आहे, याही परिसरात ही झाडं आढळतात वेंगुर्ल्यात जवळपास सगळीकडे. या झाडाचं एक वैशिष्ट्य असं आहे याच्या लाकडाचं की हे लाकूड जर तुम्ही तापवलं, गरम केलं तर त्याला एक प्लास्टिसिटी मिळते आणि ते एक प्रकारे मोल्ड होतं, बेंड होतं आणि पुन्हा थंड केल्यावरती ते आकार घेऊन राहतं. ही एक प्रॉपर्टी आहे ह्या लाकडाची. तर त्याच्यामुळेच हे लाकूड हे होडी बनवण्यासाठी पूर्वी वापरलं जायचं आणि हे लाकूड म्हणून इतकं बेस्ट आहे. तसंच हे एक एव्हरग्रीन ट्री आहे, म्हणजे हे तुमची एरिया खूप थंड कूल ठेवतं, त्याच्यामुळे हे असं सदाहरित झाड आपल्या जंगलात असायला हवं. सिंधुदुर्गातील अनुभव शिक्षा या संस्थेच्या व्हॉलेंटियर्सनी आपल्या ह्या जीवनशाळेजवळ इथे वाफे तयार करून ही हळद लावलेली आहे आणि इथे कणगी लावलेली आहेत. हे कंद आहे. हळद लावण्यासाठी आधी आपण चार वाफे तयार केले, त्याच्यामध्ये हळदीची आपल्याकडे रुजून आणलेली रोपी होती, तर ती आपण याच्यामध्ये लावली.
बाजू करू.
तू होतं काय?
घट्टपुरा घट्टपुरा.
होय होय.
हा जागा बघ किती एक हीच एक हीच रे नऊ इंचा.
जागा दाख दाखवलंय एक एक अंतर दिलंय. बाकी काय नाही.
मोबाईल मोबाईल तो माती घालून टाक मग.
त्याच्यासाठी मातीचं प्रमाण वेगळं लागतं, काळी माती पाहिजे त्याला.
होय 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 होय.
आणि ती हळदीमध्ये प्रकार पण आहेत.
Cameraman, director of photography, D O P.
आमच्या
मना दिलं ते.
आणि त्यानंतर आपण इथे कणगी लावली आणि कणगीवरती तुम्ही बघता उक्षीचा पाला ठेवलेला आहे.
तर मी लायलेलं. ओळख ओळख.
उक्षी हमारे,
पाणी आलेली असली तरी काय नाही, आतमध्ये नूडल्स मिळणार तिला.
आता किडे असतात. सदैव कसली होती झाडा?
जेणेकरून जे पाणी जे आहे ते व्यवस्थित त्यांना मिळणार आणि कुठेही जी माती वाहून जाणार नाही. व्हॉलेंटियर्सच्या माध्यमातून आपण इथे काही अजून झाडं लावली. तुम्ही या ठिकाणी येऊन या कोकणातल्या या एका इनिशिएटिव्हचा भाग व्हायला आवड आवडणार असेल तर कधीही जर तुम्ही कोकणात जस्ट फिरायला जरी आलात तरी वन डे व्हॉलेंटिअरिंग इथे करू शकता आमच्याबरोबर. इथे काही ना काही फार्मिंग ॲक्टिव्हिटीज चालू असतात. इथे मिरगाचा हा सीझन, मृग नक्षत्रातला हा पाऊस बीला अंकुर फुटण्यासाठी एक खूप महत्त्वाचा सीझन आहे आणि या सीझनमध्ये आपण एका नव्या आयुष्याची, एका नवी निर्मितीची सुरुवात करतो आहोत. आपण याच या इनिशिएटिव्हमधून जीवनशाळेच्या आजूबाजूला एक फूड फॉरेस्ट उभं करत असताना आपल्या गरजा या फॉरेस्टमधून कशा भागतील आणि एवढी जरी म्हणजे मी एक एनलिस्ट केली की झाडांच्या ज्या गरजेच्या आहेत आणि कल्चरल आणि सॅक्रेड ट्रीज जर आपण काढल्या तर it was more than one fifty varieties of trees. आणि ह्या सगळ्या जर तुमच्या आजूबाजूला आहे तर अजून काय जंगल निर्माण करायला हवं. माणूस ज्यावेळी ह्या निसर्गाच्या सायकलमध्ये असा पुन्हा येतो ना तेव्हा लाईफ सायकल कसं सुरळीत चालत असतं. जुलैच्या मुसळधार पावसातलं कोकणाचं एक अनोखं रूप आपण बघणार आहोत. चिखलधुनी कोकणातल्या भात लावणीचा एक अनोखा महोत्सव आपण पुढच्या महिन्यात करतो आहोत आणि त्याची सुरुवात म्हणजे भात पेरणीपासून आपल्याला करायची आहे. तर आपण भात पेरणी कशी करणार आहोत, कोणतं वाण लावणार आहोत, किती इंडिजिनस व्हरायटीज कोकणामध्ये आहेत याची माहिती घेणार आहोत आणि त्याची संपूर्ण प्रोसिजर मी पुढच्या व्हिडिओतून मी नक्कीच सांगेन. तर रानमाणसासोबत जगण्याचा हा प्रवास तुम्ही नक्की अनुभवा. निसर्ग फक्त मजा करण्याची जागा नसून ही जीवन जगण्याची शाळा आहे.